जंगलचं राज वनवासी, आम्ही जंगलचं राज वनवासी.
मुत्तुकोळी कवारी हडा.
वा, डान्स पण जरा करून दाखव. वा, मस्त. Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी चालले सागाव्याला. शुभम बँकेतून डायरेक्ट येईल, माई पप्पा तिकडेच आहेत आणि आता सॅटर्डे संडे सुट्टी, त्याच्यामुळे आम्ही चाललोय सागाव्याला. मस्त दोन दिवस मज्जा करू. पण त्याआधी काल मी, शुभम आणि अदी आम्ही तिघं मिळून गेलेलो जिल्हा परिषद पालघर तर्फे एक सुंदर असा कार्यक्रम त्याने आयोजित केला होता, पालघर सरस म्हणून, जिथे की वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम होते, धमाल होती म्हणजे, आणि खूप सारे स्टॉल्स पण लागलेले. सो मज्जा आली, आम्ही तिघं पण गेलेलो आणि माझ्यावर फोकस बिलकुल नाहीये, मागे फोकस आहे, बट ठीक आहे, आता तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. तुमच्यासाठी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली, सो ती तुम्ही पुढे बघा जिथपर्यंत मी सागाव्याला पोहोचते. आणि दुसरं म्हणजे मोठी मम्मी आणि मोठे पप्पा ते पण दहा दिवसानंतर केरलावरून आज घरी रिटर्न येतात, तिथपर्यंत तुम्ही पालघर सरसची मज्जा घ्या. बाय. आज निमित्त होतं जिल्हा परिषद पालघर आयोजित पालघर सरस या कार्यक्रमाला भेट देण्याचं. निघालो मग. जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे महत्त्वाचे कार्यक्रम त्यांनी आयोजित केले होते. पण लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे तेथे असलेल्या लहान लहान स्टॉल्सनी. पालघर सरस प्रदर्शन व विक्री म्हणजेच विविध उत्पादक गट आणि बचत गट यांच्यातर्फे विविध वस्तूंची विक्री, घरगुती मसाले, चटण्या, धान्य असे भरपूर स्टॉल्स तेथे होते. पालघर म्हटलं की सर्वात आधी काही डोळ्यासमोर येत असेल तर ते म्हणजे वारली पेंटिंग, आणि तीच कला जोपासत या समूहांनी वारली पेंटिंग या वस्तूंवर रेखाटली. सुंदर अशा या हँडमेड बॅग सोबतच नेकलेस, ट्रे, मेकअप बॉक्स आणि इतकी छान त्यावर केलेली ती रंगोटी.
अच्छा लगता है जीवन का हर सपना अब सच्चा लगता है.
क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
रघुवर तेरी राह निहारे, रघुवर तेरी राह निहारे, सातों जन्म से सिया घर मोरे परदेसिया, आओ पधारो पिया.
आम्ही जंगलचे राज वनवासी, आम्ही जंगलचे राज वनवासी. आम्ही चांद सूर्यापासने आदिवासी, आम्ही चांद सूर्यापासने आदिवासी.
टाळ्यांची साद.
बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो, बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा मेघा बरसो रे मेघा बरसो.
पंकजा, पंकजा, इकडे ही बघ, ही माझी रंजू मावशी, आपल्या शेजारीच राहते.
अरे हे बघ, ही माझी मैत्रीण रस्त्यात भेटली, तिनेच मला सांगितलं तुमच्या दोघांचं लग्न झालंय असं. तिनेच तर जमवलंय ना तुमचं लग्न.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ, फुलवितो दिवटी दीप कळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. आहा.
आदरणीय निमकर मॅडम समवेत.
कुंटण मिरची, कुंटण मिरची, आई बोलावते, आई बोलावते, कुंटण मिरची, अरे कुंटण मिरची, सासू बोलावते, सासू बोलावते, कुंटण मिरची.
कुंटण मिरची. सासरा बोलावतोय, सासरा बोलावतोय. कुंटण मिरची, कुंटण मिरची. नवरा बोलावतोय.
यानंतर
मुत्तुकोळी कवारी हडा, मुत्तुकोळी कवारी हडा, अय्यो मुत्तुकोळी कवारी हडा.
मुत्तुकोळी कवारी हड़ा, अय्यो रे प्यार में जो ना करना चाहा वो भी मुझे करना पड़ा.
अय्योडा अय्यो अय्यो.
अयो ये रामा निकम साहेब, ये बहुत मारी लुंगी, ये पावड़े साहब तो पैसे निकाल रहे हैं, ये दो हजार रुपए.
हॅलो, वसावे मॅडम यांना प्रवीण भावसार यांच्यातर्फे एक हजार रुपयाचं बक्षीस.
इतीने शुभमला डान्स शिकवला. हा, अशी इती करते आणि काका असा काका करतो. वा, डान्स शिकवलेला त्याला ना ग. कोणाला?
आय दहा दिवसात
हा, मी तेव्हा फोन केला, तू निघता.
मी एवढं दाखव. आई
अरे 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 अरे
कोणासाठी? अदिला. आया अदिला नेकलेस डायमंडचा डायरेक्ट, आम्हाला सिल्वर चांदीचा.
बघ
इतुला का आणलं? वा ते दिसत ते दाखव ना, ड्रेस दाखव तुझा. वा वा ना सव्वीस जानेवारीला घाल. आणि अजून झुमकी. वा भरून दाखव.
इथं दाखव.
वा घाल घाल.
आणि घालूया इथून.
थांब थांब मम्मा घालेल. सेम आहेत का? वा
कोणता कलर घेतेस त्याला त्याला ती ना ते.
मम्मी इकडे दुकान उघडा तुमचं.
लाईनशीर बसा, मम्मी वाटणार.
संपला का आहे?
हे घेऊन गेले मम्मी, चार बॅग घेऊन आले.
वा बघू घट्ट कर ना.
करते.
अच्छा हो मस्त ड्रेसवर घालायला त्यांना छान. Thank you बोलली आईला. Thank you. वा हे बघ, हे माझे,
हा इयरिंग ठेव आणि ते
हे माझे ना.
इयरिंग घालणार असेल तर ते पण तू घे.
इथे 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 उभ्या राहा इथे.
काम चालू आहे.
वा डान्स पण जरा करून दाखव.
हा बस बस मस्त मस्त.
वा मस्त.
तू तू ह्यांच्या मागे राहा.
ए लुंगी डान्स, लुंगी डान्स.
वा भारी एकदम. काय फाटलं झाला लगेच. हॅलो आणि मस्त आमचं जेवण झालेलं आहे. आता बसलोय बाहेर आणि जसं मी सांगितलेलं तुम्हाला अजून पण मी उजेडात दाखवलेलं नाहीये इकडे काय चालू उद्या सकाळी. सो इथे शुभमने नेट आणि सगळं काही आणलंय, आता फक्त असेंबल करायचं बाकी आहे जे की आम्ही उद्या करू. बाकी सगळे इकडे बसल्यात, एक एक जण प्रत्येक जण प्रत्येक पाळण्यात. शुभम, अदी आणि मम्मीचं इकडे आज जेवण नाही झालं, लेट झाले. आणि मम्मी आणि पप्पा एवढे खुश आहेत पिकनिकला जाऊन. उद्या सकाळी मी ना मम्मीशी भेटवेन. आता आल्यानंतर तर सगळी तीच एक्साइटमेंट होती. इति नव्याचा ड्रेस तर तुम्ही एवढ्याला बघितलाच असेल, त्यांना मस्त ड्रेस आणल्यात, आम्हाला साड्या आणल्यात, अदिला पण गळ्यातलं आणलं म्हणजे नेकलेस, त्याच्यानंतर इयरिंग्स. बापरे एवढं तर मी पण नसतं आणलं जेवढं मम्मीने आणलं, पण दोघं पण जाम खुश. Good morning. आणि आमच्या चालल्या तिकडे भाकरी, मम्मी मस्त चुलीवर भाकरी भाजायला लागल्या. आणि काल मी जसं सांगत होती की मम्मी जाम खुश आहे फिरायला जाऊन, केरळची यांची ट्रीप होती. आईला सॉलिड मम्मी तर वाटते खतरनाक.
तर कशाला
मी अशी एका एका साईडहून अशी अशी. मम्मी कशी होती ट्रिप?
मस्त एकदम जाम
जाम भारी ना मम्मी? फर्स्ट टाइम एवढ्या दिवस म्हणजे अकरा दिवस नव्याला एवढं मिस केलं पप्पांनी, बापरे नव.
अकरा दिवस.
<laughs> पण मज्जा केली मम्मीने. आणि सगळे मम्मीच्या वयात म्हणजे त्याच रेंजचे होते, त्याच्यामुळे अजून ना काय काय बघितलं ते पण सांगा आम्हाला जरा.
जाम होते हा, मस्त एकदम.
बघितलं चहाचे मळे, keral हे मसाल्याचे पदार्थ, सगळे मसाल्याची झाडं, वेल, दालचिनी, वेलची, काली मिऱ्या, लवंग, हिंग, सगळा म्हणजे ती पदार्थ दाखवली आम्हाला.
चहाचे मळे. हा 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 दालचिनी, वेलची, हिंग. हम्म.
पदार्थांची झाडा दाखवली आणि त्याच्यापासून काय बनतं ते पण आम्हाला सांगितलं.
बरोबर. हम्म.
म्हणजे आपला बाम लावतो ते पण गर त्याच्यापासून ते गरम मसाल्याच्या झाडापासूनच बनतो.
हम्म हम्म. बाम पण.
बाम पण, विक्स पण आणि अं, ही कापूर असतो तो.
हा
वेपूर वेपूर असतो ना त्याच्यामध्ये, विक्स मध्ये.
हा हा भरपूर सारी देवस्थानं यांनी बघितली आणि तिकडची देवस्थानं म्हणजे फारच सुंदर असतात.
देवस्थानी म्हणजे हा फार मोठी, फार सुंदर मोठाली मंदिरं, म्हणजे दगडाने नुसती बनवलेली मंदिरं.
फर्स्ट आहे ती नाही, ती खाली करून आली ना तो.
हा, आणि त्यांची एकच टाईपची ना अशी उभी अशी ती.
हा, उभी ना त्याला मस्त नक्षा सोडवलेल्या आणि
अगं त्या साईडून
हम्म.
सगळे देव देव अं, नक्षा ना, म्हणजे भोवत देव बसलेले.
टाकणार
एक तर बघितलं तर किती त्या मंदिरात मला वाटतं तेहतीस
हम्म.
लागली.
कोटी देव होतं. म्हणजे मंदिरात म्हणजे असं भोवत सगळं मोजलं तर
मंदिरात टोटल आपले किती देव आहेत? तेहतीस कोटी, थर्टी थ्री क्रोर्स.
तेहतीस कोटी.
बापरे.
मग
आणि काय सांगितलं का, तिरुपतीचा कसा बालाजी आहे तसा तो आम्ही आता
हम्म.
बालाजी बापांचं नाही.
त्या दिवशी बघितला बघ, तर तो विष्णू म्हणून दोन नंबर श्रीमंत, सगळ्यात श्रीमंत बालाजी ना दोन
हम्म. विष्णू.
अगं
सगळ्यात श्रीमंत बालाजी.
बालाजी तर तो
अच्छा.
बालाजी, बालाजी आपला वेगळा, बालाजी वेगळा.
तिरुपतीला आहे ना. यो आम्ही दो ब बघितला ना तो दोन नंबर श्रीमंत विष्णू. मीनाक्षी म्हणजे पार्वतीचं रूप आहे, म्हणजे ती पार्वतीच पण मीनाक्षीचं रूप घेतलंय.
अच्छा. हा. हा.
तर त्यांनी ना पांडुरंग म्हणून एक राजा होता, त्याची ती मीनाक्षी होती.
हा.
तर तिने ना हट्ट घेतला का मला सं म्हणजे काय ग त्याचं नाव मला येत नाही, पण तो शंकरूच, त्याच्याशी मला लग्न करायचं आहे.
अच्छा. हा. हा. हा.
म्हणून मग ते पांडुरंग राज्याने त्यांनी घेऊन आला तिथे
शंकरच ना.
हा.
आणि तिच्याशी लग्न लावला. पण तो दुसऱ्या बाजूने राहतो, म्हणजे त्याचं मंदिर तिकडे आहे आणि हिचं मंदिर इकडे आहे, वेगवेगळं आहे.
अच्छा. म्हणजे दोघांचं वेगवेगळं आहे.
पण तिने हट्ट घेतलेला का मला त्याच्याशी लग्न लावायचं आहे.
मग झालं की म्हणजे झालं.
झालं, लग्न केलं हो, पण एकत्र राहत नाही असं ते वेगळे वेगळे लग्न केलं फक्त.
हा. वेगळे. अच्छा, म्हणजे फक्त लग्न केलं त्याने.
तिने हट्ट घेतला आता असा का मला त्याच्याशीच लग्न करायचं आहे.
हा. बरं.
बाजूला पण तो
तो संगम तिथे आपला अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर असे तीन महासागर एकत्र येतात
हिंदी महासागर
वेगळे वेगळे कलर
एकत्र.
आणि तिन्ही अ, स- महासागरांचं पाणी आहे ते म्हणजे डिफरंट दिसतं, त्याच्यामध्ये
दिसतात एकदम.
हा,
फरक.
एकाचं ग्रीन आहे, एकाचं व्हाईट आहे आणि एकाचं ब्लॅक आहे.
एकाचं थोडं ब्लॅकिश आहे. हा, सो असे तिन्ही कलर तुम्ही बघू शकतात.
असा बघू. हा,
आई शपथ ना, भारी कोंबडी आहे, भरपूर पिल्ले आहेत.
जाम पिले आहेत ना तिला आपलीच ना.
आपलीच का?
एक मंदिरात जायचं ना ते माझ्या लक्षात नाही, तिथे शर्ट नाही काढाय घालायचं.
हा. शर्ट नाही घालायचा.
शर्ट हा हा तिथे ते शर्ट काढून ठेवायचं ना, नंतर मग
पुरुषांनी शर्ट नाही घालायचा. हा,
आई पुकली.
पॅन्टीवर जायचं.
फक्त जायचं.
हा, नाही ह्या मंदिरात शर्ट पण नाही का पॅन्ट पण नको, फक्त लुंगी.
हा, लुंगी.
हा,
हा, आणि ज्यांनी ड्रेस घातलेले त्यांनी पण वरती लुंगी घालायची.
त्यांनी पण लुंगी, हा त्याला पण लुंगी घालायचं.
मी इथे तुम्हाला फोटो कुठेतरी टाकेन, बघा.
हा,
त्याचं नाव काय मी विसरले. आणि आमच्या नऊचं अॅन्युअल फंक्शन झालं आणि इतका सुंदर डान्स केला नऊने. थोडा करून दाखव ना पण. किती आमची न सांगता दहा वेळेस करून दाखवते.
सांगते. बाई ते लाजते कशाला, दाखवायचं सगळ्यांना, मस्त आवडतो.
एवढी छान नाचले ना, एक नंबर.
मग
हिचा पण झाला, हिचं पण अॅन्युअल फंक्शन, तिघींचं पण झालं, तिघींचा पण डान्स होता मस्त, तिघी पण नाचल्यात.
मग
आपण पप्पा नाही, पप्पा पिकनिक कशी होती? मस्त मजा आली.
मजा आली.
<laughs> पप्पानी जाम एन्जॉय केलं, म्हणजे मम्मीपेक्षा पण जास्त. आम्हाला वाटलेलं की पप्पा थोडे हे करतील,
मग पप्पाने एवढी मजा केली ना का फक्त दिवसभर खायचा काम केला.
<laughs> पण दोघांनी पण मस्त एन्जॉय केलाय.
अय, सतरांदा चहा
चहा थंडी असेल ना थोडीफार म्हणून.
सकाळीच, म्हणजे आम्ही नाही थंडी जरा पण नाही, गरम व्हायचं, पण यांना करमणूक कसा.
<laughs> चहा.
हा
कल्पेश म्हणून मी त्यांचं पूर्ण डिटेल्स असं डिस्क्रिप्शन मध्ये पण आणि इथे स्क्रीनवर पण देईन. ते खूप सुंदर ट्रिप प्लॅन करतात, तुम्हाला काहीच करायला लागत नाही.
करतात.
म्हण हा,
सांग, जेवण घरचं, तांदूळ घरचे, सगळं जेवण आपल्या घरच्या सारखा देतो. आणि राहायची सोय ते एवढी उत्तम आहे ना का एकदम मस्त चांगली.
जेवणासाठी पण त्यांचे स्वयंपाकी ते इकडून घेऊन जातात आपल्याच सोबत.
घेऊन जात. आणि आपले घरचे तांदूळ, घरचा मसाला, हा सगळं
त्याच्यानंतर जात हा बरोबर, भाजी तिकडची फ्रेश आणि रोज वेगवेगळे पदार्थ असतात, म्हणजे स्वीट डिश पण आणि सगळंच. आणि हे सगळे इन्क्लूड असतं. तुम्हाला एकदा पे केलं की तेवढंच, बाकी काहीच खर्च नाही. फक्त तुम्ही काही शॉपिंग वगैरे कराल तेवढीच.
काळजी घेतो परत सगळ्यांची विचारणा.
हा, सगळ्यांना विचारणार, सगळ्यांचं हे, आणि खूप छान त्यांची ट्रिप असते. पप्पा माई ला- मम्मी पप्पा पप्पा माई लास्ट टाइम आसामला गेलेले, सो ती त्यांच्या थ्रूच होती. त्याच्यानंतर अंदमान निकोबारला गेले, ती पण त्यांच्या थ्रूच. आणि त्याच्यानंतर आता मम्मी पप्पांना पाठवलेलं केरळला, keral tamilnadu अशी मिक्स. आणि आता परत मम्मी पप्पा आणि माई पप्पा चालले दुबईला, ती पण त्याची ट्रिप आहे. सो खूप भारी ट्रिप असतात त्याच्या, खूपच सुंदर. सो तुम्हाला मी सगळे डिटेल्स देते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. आपण जायचं का?
जरा
आपल्याला कोण नेतच नाही. <laughs> आई नेईल आता.
आई नाही. मेच्या मी मेच्या सुट्टीत
हा, आई नेईल.
अगं तिकडे इंग्लिश बोलायची ना,
मेच्या
हा
तर आता कसं वन टू थ्री ये म्हणा येते, पण पन्नास रुपये पंचवीस रुपये ये म्हणा पड्डेशी समजत नाही.
हा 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 हा.
तर आता नव्या असती नाही तर दिवस असती तर मी समज.
<laughs> बघ आता आई सोबत जायला लागेल तुम्हाला.
Fifty rupees.
Ready steady go.
आमची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि आई जिथे गेलेले तिथे आम्ही डिटेल्स पाठवू तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. व्हिडिओ एंड झाल्यानंतर पण देऊ. देऊ.
अजून एवढंच.
एवढं.
<laughs> बाय, टाटा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Bye bye. तू काय तर बोल, नुसतीच एक्सप्रेशन दिलं होतीस. <laughs>